भाजपच्या बालेकिल्ल्यात झालेल्या चौक जिल्हा परिषदसाठी तिन्ही जागांवर आदिवासींच्या खाली राखीव आहे. उत्साह मला कुठे दिसत नाही. भारतीय जनता पार्टी नेमकं चाललंय काय? काय लढणार आहे का काय?
भारतीय जनता पार्टीत जो उत्साह आहे ना एवढा कुठल्याच पक्षामध्ये नाही, कारण आमचा हा जिल्हा परिषद मतदारसंघ आदिवासी मतदारसंघ मानला जातो आणि त्याच्यामध्ये आदिवासींची संख्या जास्त असल्यामुळे यावेळेस आदिवासी आरक्षण जिल्हा परिषदला पंचायत समितीला पाडला तर लोकांचा गैरसमज आहे का आदिवासी पडला म्हणजे शांत राहतील. उलट आम्ही आता आदिवासी पडला म्हणून तुम्ही त्या दिवशी माझा एक स्टेटस पण बघितला असेल, आदिवासी हुतात्म्यांना आम्ही श्रद्धांजली वाहणार आहे या तिन्ही सीट विजयी करून. उलट आमचा जल्लोष आम्ही जेव्हा उभा राहतो त्याच्यापेक्षा अति आनंदात असणार आहे आणि आमचा आदिवासी समाज यावेळेस आणखीन जोमाने उतरल, कारण त्यांच्यासाठी सीट पडलेली, त्यामुळे यावेळेस हा मतदारसंघ तर भाजपचाच बालेकिल्ला राहणार आहे आणि इथं विजय हा भाजपचाच होणार.
काय उमेदवार ठरलेत काय? कसं काय?
उमेदवार आम्ही आता सर्व आदिवासींचा एक मेळावा लावणार आहेत, त्याच्यामध्ये इच्छुकांची नावं घेणार, ते नावं आम्ही पक्षाकडे पाठवणार आणि मग पक्ष जो निर्णय देईल तो आम्ही मान्य करणार.
पलीकडचा हाळखुर्द असेल, चौक असेल आणि जिल्हा परिषद, कशा प्रकारची लढत होईल? काय वेगळं ऐकायला पण मिळतंय इथे आघाडी, असं काय होणार आहे का?
आता ज्याचा त्याचा कसं आहे, सोयीने निवडणूक ही होणार आहे, कारण युती ही भाजपची राष्ट्रवादी बरोबर पण आहे, युती ही भाजपची शिंदे गटाबरोबर पण आहे. तर कुठल्या मतदारसंघात आम्हाला जिथं वाटतंय का जिथं राष्ट्रवादीची ताकद आहे तर आम्ही तिथं राष्ट्रवादीची ताकद घेऊ. कुठल्या मतदारसंघात आम्हाला वाटतंय शिंदे गटाची ताकद आहे तर आम्ही शिंदे गटाची ताकद घेऊ. आणि जर त्यांना वाटला का बीजेपी बरोबर आम्हाला नाही जायचं तर आम्ही एकटं लढू. का एखादी निवडणूक जिंकलीच पाहिजे असं काय नाही, पण आमची वोट बँक साबित ठेवण्यासाठी आम्ही अथक प्रयत्न करणार का आमची वोट बँक कुठं हल्ली नाही पाहिजे, वाढ झाली पाहिजे त्यात.
सुधीरशेठ ठोंबरे हा वेगळा चेहरा आहे, त्यांनी ज्याला हात लावलं तो त्याला टिळा लागतोच. काय आमदारांना तुम्ही रवी चव्हाण साहेबांना आणि आमदार साहेबांना आणि जिल्हा अध्यक्ष प्रशांत ठाकूर यांना काय नेमकं गिफ्ट द्याल ह्या सगळ्या जागा जिंकून?
तर आम्ही या जागा तर जिंकून त्यांच्या आशीर्वादाने जागा जिंकणार आहेत. या जागा जिंकून त्यांना एक गिफ्ट आम्ही म्हणजे मागच्यापेक्षा आम्ही मतदानात जास्त वाढ करून आम्ही ही गिफ्ट देणार आहेत.
तुमच्या टायमात जेवढी मेहनत घेतली होती तेवढीच मेहनत ह्या टायमात घेतली जाईल.
100% त्याच्यापेक्षा जास्त घेऊ, कारण ज्या आदिवासींनी आमच्यावर जो प्रेम केला आहे आणि आम्ही लोकांना असं सांगतो की मी आदिवासी आहे, मी कुठं सांगतो की मी आगरी मराठा आहे, तर त्या आदिवासींच्या साठी जर आपण काम नाही केलं तर आपल्याला ते लोक काय म्हणतील, एवढ्या वर्ष आपण यांच्यासाठी काम करत होतो आणि आता हे बघा, तर असा कधीच कोणी मनात शंका पण आणत नाही. उलट आम्ही 4 दिवस झाले आमची चर्चा चालू आहे कार्यकर्त्यांच्या बरोबर, ह्या वेळेस आपल्याला जोमाने उतरायचे.
कधीपर्यंत हे सगळं होईल, उमेदवार ठरले जातील आणि
या आमचे 2-3 दिवाळीच्या पिरियडमध्येच, दिवाळी संपता संपता आमचे उमेदवार आम्ही डिक्लेअर करू.
आदिवासींना काय सांगा तुम्ही?
आदिवासींना काय सांगायची गरज नाही, कारण आदिवासी फार पुढचे आहेत. कारण तुम्ही त्यांच्या घरी जाल तर त्यांची घरं बघाल, त्यांचं राहणीमान बघाल. कारण आता आमच्या भागातला आदिवासी आदिवासी राहिलेला नाही, हा खूप सुधारलेला आदिवासी झालेला आहे आता.
एनजीओ बोलतो.